ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नवनीत राणांच्या युतीच्या घोषणेने भाजपचे कार्यकर्ते अस्वस्थ. आपण सर्व एकत्र लढू आणि महापालिकेवर भगवा झेंडा फडकू, असं वक्तव्य नवनीत राणा यांनी काल परवा संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात बोलताना केलं. आगामी महापालिका निवडणुकीत भाजप आणि युवा स्वाभिमानी पक्षाची युती होईल, अशी घोषणा भाजपच्या नेते आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी केल्याने युवा स्वाभिमानाच्या कार्यकर्त्यांना दिलासा मिळाला असला तरी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. लवकरच महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाच्या युतीतून जे चित्र अमरावती जिल्ह्यात दिसलं, भूतो न भविष्यती असा विजय मिळाला. अमरावती महापालिकेच्या निवडणुकीत देखील या दोन्ही पक्षांची युती होईल. आपण सर्वजण एकत्र लढू आणि महापालिकेवर भगवा झेंडा फडकू, असं वक्तव्य नवनीत राणा यांनी काल परवा संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात आयोजित गुणवत्त विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात बोलताना केलं. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांच्या भुवया उंचावल्या. विशेष म्हणजे भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण तायडे, भाजपचे शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यावेळी उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणूक भाजप स्वबळावर लढवणार असून कोणत्याही पक्षासोबत युती केली जाणार नाही, असं वक्तव्य 3 महिन्यांपूर्वी नवनीत राणा यांनी केलं होतं. निवडणुकीच्या वेळी पक्षाच्या सच्चा कार्यकर्त्यांना न्याय मिळेल, असंही आश्वासन नवनीत राणा यांनी दिलं होतं. राजापेठ येथील भाजपच्या कार्यालयात शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्या पदग्रहण समारंभात बोलताना केलेलं हे वक्तव्य भाजप कार्यकर्त्यांना सुखावणारं होतं. पण पुढे काय वाढून ठेवलं याचा अंदाज अनेकांना आलेला नाही. गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात बोलताना युवा स्वाभिमान पक्षाचे संस्थापक आमदार रवी राणा यांनी केलेलं वक्तव्य लक्षवेधी ठरलं. नवनीत राणा या भाजपच्या पॉवरफुल नेत्या आहेत, पण आपणही काही कमी नाही. त्यांच्याशिवाय आपली कामेच होणार नाही असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हीही आहोत, असं रवी राणा म्हणाले. या ठिकाणी प्रत्येकानं प्रत्येकाचं अस्तित्व ठेवलं पाहिजे. युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांची स्वतंत्र ओळख आहे. भाजपचे कार्यकर्ते जोमाने काम करीत आहेत, याचंही अस्तित्व आहे. भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष. या पक्षासोबत युवा स्वाभिमान एक लहान भाऊ म्हणून नेहमी काम करेल. भाजपची आणि स्वाभिमानची युती राहील आणि भाजपच महापौर बनवू, असं आश्वासन आमदार रवी राणा यांनी दिलं. 2017मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपला 45 जागा मिळाल्या होत्या, तर युवा स्वाभिमान पक्षाचे 3 नगरसेवक निवडून आले. गेल्या 8 वर्षात राजकीय परिस्थिती बदलली. भाजपचे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते वर्षानुवर्षे संधीच्या प्रतीक्षित आहेत. महापालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे चांगल्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळेल, असं आश्वासन भाजपचे कार्यकर्ते देत आहेत. आता राज्य पातळीवर असलेली शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गटासोबतची युती महापालिका निवडणुकीत कायम राहील का याची उत्सुकता राजकीय वर्तुळात आहे. त्यातच युवा स्वाभिमान पक्षानेही वाटा वाटा मागितला आहे. अनेक वाटेकरी झाल्यास निष्ठावंतांना कितपत न्याय मिळेल असा प्रश्न भाजपच्या कार्यकर्त्यांना पडला. आता नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.